नमस्कार. 5च्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. आग्नेय आशियाई देशांच्या 28व्या आसियान परिषदेची आज लाओसची राजधानी व्हिएन्तायन इथं सुरुवात होत आहे. आसियान समुदायाच्या 2025च्या देशातल्या जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी आवश्यक उपाययोजनांवर परिषदेत भर दिला जाणार आहे. भारत, चीन, जपान, कोरिया, ऑस्ट्रेलिया आणि अमेरिका या आसियानच्या भागीदारांसहित विविध देशांचे प्रमुख परस्परांशी चर्चा करणार आहेत. 14वी आसियान भारत परिषद आणि गुरुवारी होणाऱ्या 11व्या पूर्व आशियाई परिषदेत सहभागी होण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या व्हिएन्तायन इथं दाखल होणार आहेत. या दोन परिषदांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान विविध नेत्यांशी द्विपक्षीय चर्चा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन काश्मीरमधल्या परिस्थितीबाबत माहिती दिली. राजनाथ सिंग यांच्या नेतृत्वाखाली काश्मीरमधल्या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी सर्वपक्षीय शिष्टमंडळ गेले 2 दिवस काश्मीर दौऱ्यावर होतं. काश्मीरात शांतता नांदावी यासाठी केंद्र सरकार सर्वांसोबत चर्चा करून तोडगा काढण्यासाठी नेहमीच तयार आहे, असं त्यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ क्षेत्रात नियंत्रण रेषेवर पाकिस्ताननं आज पुन्हा एकदा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं. या आठवडाभरात दुसऱ्यांदा पाकिस्ताननं ही आगळीक केली असून उखळी तोफा आणि लहान बंदुकांचा नियंत्रण रेषेवरच्या भारतीय चौक्यांवर मारा करण्यात आला. मध्यरात्रीपासून हा मारा सुरू झाल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली आहे. या माऱ्याला भारतीय लष्करानंही चोख प्रत्युत्तर दिलं. मात्र यात कोणतीही जीवितहानी झालेली नसल्याचं लष्करी प्रवक्त्यानं स्पष्ट केलं. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर म्हणून उर्जित पटेल यांनी आजपासून अधिकृत कामकाजाला सुरुवात केली. डॉ. रघुराम राजन यांचा 3 वर्षांचा कार्यकाळ 4 सप्टेंबर रोजी पूर्ण झाल्यावर डॉ. उर्जित पटेल यांनी पदाची सूत्र स्वीकारली. त्यानंतर आज एका कार्यक्रमात त्यांना पदभार सोपवण्यात आला. गणेश चतुर्थीच्या सुटीमुळे या आठवड्याच्या कामकाजाच्या आजच्या पहिल्या दिवशी पदभार सोपवण्याचा कार्यक्रम झाला, अशी माहिती रिझर्व्ह बँकेच्या प्रवक्त्यानं दिली आहे. मुंबईतल्या प्रीती राठी ॲसिड हल्ला प्रकरणी मुंबई सत्र न्यायालयानं आरोपी अंकुर पनवार याला दोषी ठरवलं आहे. या प्रकरणी न्यायालय उद्या शिक्षा सुनावण्याची शक्यता आहे. नौदलात निवड झालेली प्रीती कामावर रुजू होण्यासाठी 2013च्या मेमध्ये दिल्लीहून मुंबईला आली असता वांद्रे रेल्वे स्थानकात आरोपीनं तिच्यावर ॲसिड हल्ला केला होता. गंभीररित्या जखमी झालेल्या प्रीतीचा यात मृत्यू झाला.
शेतकऱ्यांना शेतीला पाणी देता यावं यासाठी कृषी पंपांना नोव्हेंबरपर्यंत दिवसा 12 तास वीज पुरवठा करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज दिले. कृषी पंपांना 12 तास वीज पुरवठा, वीज चोरी रोखणं या संदर्भात मंत्रालयात झालेल्या बैठकीत त्यांनी हे निर्देश दिले. राज्यात मराठवाडा आणि विदर्भासह अन्य भागात गेल्या काही दिवसांपासून पावसानं दडी मारल्यामुळे या भागातल्या पिकांना पाण्याची गरज आहे. पिकांचं नुकसान होऊ नये यासाठी वीज पुरवठ्याचं वेळापत्रक बदलण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. पाणी उपलब्ध आहे, मात्र वीज वेळेवर नसेल तर त्याचा फटका शेतीला बसेल. यामुळे दिवसा वीज उपलब्ध करून दिल्यास शेतीला फायदा होईल हे लक्षात घेऊन मुख्यमंत्र्यांनी आजचे निर्देश दिले आहेत. ग्रामीण भागात गावठाण आणि कृषी फीडर यांचं विलगीकरण करण्यात आलं आहे. अशा कृषी फीडरना सौर ऊर्जेद्वारे वीज पुरवठा करण्यासंदर्भातही आजच्या बैठकीत चर्चा झाली. सौर ऊर्जेवर आधारित कृषी फीडरसाठी संगमनेर इथलं कारजुले पठार आणि निमोण इथे प्रायोगिक तत्वावर फीडर सुरू करण्याचे निर्देश त्यांनी दिले. वीज चोरी रोखण्यासाठी भरारी पथकांच्या सहाय्यानं प्रयत्न करावेत, सुरक्षा मंडळ अधिक सक्षम करून वीज चोरी रोखावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी संबंधितांना दिल्या. काल वाजत गाजत राज्यभरात विविध ठिकाणी आगमन झाल्यानंतर आज 1.5 दिवसाच्या बाप्पांना भावपूर्ण निरोप दिला जात आहे. या विसर्जनासाठी मुंबईतल्या विविध चौपाट्या आणि राज्यातल्या इतर विसर्जन स्थळांवर सर्व प्रकारची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वत्र कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. विसर्जनासाठी येणाऱ्या वाहनांना अडथळे होऊ नये यासाठी मुंबईत बऱ्याच ठिकाणी वाहतूक मार्गात बदल करण्यात आले आहेत. या वर्षाची अखेरची ग्रँडस्लॅम स्पर्धा असलेल्या अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत अमेरिकेच्या अग्रमानांकित सेरेना विल्यम्सनं विक्रमी विजयाची नोंद करत स्पर्धेच्या उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला. सेरेनानं महिला एकेरीत कझाकिस्तानच्या यागोस्लावा श्वेदोवा हिला 6-2, 6-3 असं सरळ सेट्समध्ये पराभूत केलं. या विजयामुळे ती ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये सर्वाधिक 308 विजय मिळवणारी पहिली खेळाडू ठरली आहे. रॉजर फेडररच्या विक्रमाला तिनं मोडीत काढलं. पुरुष एकेरीत द्वितीय मानांकित अँडी मरे, स्वित्झर्लंडचा वावरिका आणि जुआन मार्टिन डेल पोत्रो हे खेळाडू उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाले आहेत. भारताची सानिया मिर्झा आणि झेकोस्लोवाकियाची बार्बरा स्ट्रिकोवा ही जोडी महिला दुहेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत दाखल झाली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.